राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 12/6/2025 रोजी 10 ते 6 वाजण्याच्या दरम्यान मुदतीत सांगली जैन बस्तीजवळ भावेवाडा 331-11 फिर्यादीच्या घरातून एकूण 39 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले आहेत. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार आणि अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे हद्दीत चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश देण्यात आले. सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपी आणि चोरीस गेलेले सोने यांचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोने हे दीपाली राजू ढगे हिने चोरी केलेले असून ते सोने विक्री करण्याकरिता आमराई येथे येत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथक जाऊन वॉच करत असताना संशयित महिला दीपाली राजू ढगे हिस ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी केली असता तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल 1346 खोत यांनी अधिक विश्वासात घेऊन तिची विचारपूस केली असता तिने सदरची चोरी केल्याची कबुली दिली आणि तिच्या अंगझडतीमध्ये चोरीस गेलेले 2.5 ग्रॅम सोन्याची अंगठी मिळून आली. सदर महिलेस ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आणि तिच्याकडे पोलीस कोठडी रिमांड दरम्यान अधिक तपास करून तिच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले 36.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करून एकूण 39 ग्रॅम वजनाचे एकूण 3,51,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल 1346 तपस्या खोत या करीत आहेत.